नमस्कार मित्रांनो, आपण मका पाहू शकतात कशा प्रकारे बसला आहे आपण. इकडे पहा, एका झाडाला दोन्ही आलेले आहेत, हा एक, हा दुसरा. पहा तुम्ही कशा प्रकारे मका बसलेला आहे, पाहू शकतात. एका नडीवर एक झाडाची ओढ आहे आणि मध्ये एक कार निघून जाईल, एक गाडी निघून जाईल इतका गॅप आहे, पाहू शकतात आपण. या इकडच्या पट्टीमध्ये बी पहा तुम्ही, एक कार निघून जाईल इतका गॅप आहे मध्ये. कमीत कमी हे अंतर 5 फुटाचं आहे, तरी झाडाला हे पान टच होत आहेत. मका एकदम मस्त बसलेला आहे, पाहू शकतात. दोघेही बुक एक कणीस फुल भरलेले आहेत. सर्व झाडाला पहा तुम्ही, लाईव्ह प्रूफ पाहू शकतात आपण. पहा तुम्ही कुठेही पहा शेतात. असं काही हे नाही आहे, सर्व झाड शेत पाहू शकतात आपण. इथे तर डायरेक्ट 4 कणीस लागलेले आहेत, 1 2 3 4. हे दोन कमजोर आहेत, पण दोन हे 100% भरलेले आहेत. इथे पहा एकदम दोन कणीस आहेत. इथे अगोदर हरभरा लावलेला होता आम्ही, मररोग जाण्यामुळे मधला तो नळीचा पट्टा असतो त्याच्यामध्ये एक वड लावून दिली होती आणि हरभरा कापून जितका आला होता तो तितका आम्ही काढून बाजूला गरा मारून दिला, काढून घेतला आणि मका लावून घेतला होता. हे पहा तुम्ही आता एक लाईव्ह एक कणीस, कमीत कमी एक बिल्लास 1.5 फूटच्या कणीस आहे. आणि हे बी पहा, आणि मक्याची उंची बी पाहू शकतात आपण.
तोटा बी पहा तुम्ही. हा हा ते माझ्या जर मका ओळखायचे असेल, मका छान आहे का वगैरे, त्याचे पान पाहावं, पानची चौडाई पाहायची किती आहे, किती चौडं पान आहे, त्याच्यावर हा मका क्वालिटी समजत असते. हा पट्टा पद्धतमध्ये बी मका लावतात, पण ते हरभरा होता मध्ये, त्यामुळे तो काढून झाला. त्यामुळे एका नडीवर एकच झाड एकच वड लावलेली आहे, त्यामुळे एक गाडी निघून जाईल का गॅपमध्ये, एक आल्टो गाडी किंवा कार, चारचाकी, लहान गाडी निघून जाईल, इतका गॅप आहे. तरी ते पान येरायला टच होत आहेत, इतका गॅप असून कमीत कमी 5 फूट अंतर आहे. म्हटलं. आणि आर्ली व्हरायटी लावलेली आहेत, जी सापडली ती. असं कुठल्याच मक्याची जाहिरात आपल्याला पटत नाही, जे आहे ते, कारण गॅप असल्यामुळे जे शेतीमध्ये शेती या झाडाला जे घटक लागणार आहे ते आहे मोठ्या प्रमाणात मिळतं, कारण गॅप असल्यामुळे जर दाट मका असला तर कणीस बारीक येतं, हे मी 3-4 वर्षापासून पाहत आहे. <coughs> त्यामुळे केव्हाही इनार मका लावलेला बरा आहे, थोडा जास्ती दाट वगैरे काही मजा नाही आहे, कारण जे झाड असतं ते दोन दोन मक्याचे बुकटे देतं, 1 2. पहा लाईव्ह प्रूफ आहे, सर्व झाड काही वांदा नाही. 2 2 म्हणजे असे कुठलीच व्हरायटीची बाजारात आम्ही अर्ली व्हरायटी लावली होती, असं म्हणजे कुठल्याच कंपनीची आम्ही वाजागाजा करत नाही, कारण जे शेतीमध्ये जे घटक असतात आपल्या देण्याची पद्धत, योग्य अंतर हेच खरं मॅटर करतं. कुठलीही व्हरायटी वगैरे जास्ती हे करत नाही. पहा तुम्ही, चला मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होईल तर आपली रजा घ्यावी ही विनंती आहे. इथे आम्हाला एक ओळवर मध्ये एका नळीवर एक झाड का करायला लागलं, अगोदर मर रोग असल्यामुळे हरभऱ्यावर, त्यामुळे ही पद्धत योग्य वाटली म्हणून आम्ही एक केलं. <coughs> कारण ते नळ्या वगैरे रोटा मारणं ते काय आम्हाला उत्पन्नच पहिले कमी होतं अगोदर, त्यासाठी एका नळीवर एक झाड लावून दिलं. तरी हे सरसकट वावर करण्यापेक्षा एका नळीवर एक तरी उत्पन्नामध्ये चांगला रिझल्ट येईल वाटत आहे. कारण एका झाडाला दोन मके आहेत आणि तेही पूर्ण फुल भरलेलं आहेत, पाहू शकतात आपण. <coughs> त्यासाठी हा पर्याय केलेला होता. आपणही असा हरभऱ्यावर मररोगवर अशा प्रकारे आपण उपाय करू शकतात, अशा प्रकारे आपण मका लावू शकतात. चला मित्रांनो, रजा द्या. आपला मित्र शेतकरी राजा.